nashikच्या सातपूर nashik महानगरपालिका शाळा क्रमांक सव्वीस, तीस व एकतीस या हिंदी, मराठी व उर्दू महानगरपालिका शिक्षण विभाग nashik या शाळेने शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्याचे जंगी स्वागत केले आहे. नवीन विद्यार्थ्यांचे बैलगाडीत बसून ढोल ताशाच्या गजरात स्वागत करण्यात आले. त्यामुळे विद्यार्थी भारावून गेले होते. अनेक छोट्या मुलांचे शैक्षणिक आयुष्याचा आज श्रीगणेशा झाला. शाळेत मुलांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करण्यात आली होती. शाळेच्या पहिल्या दिवशी नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची बैलगाडीत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. त्यामुळं चिमुकले विद्यार्थी आनंदित झाले होते. शाळा आवारात रांगोळी काढून विद्यार्थ्यांचे औक्षण करून गुलाब पुष्प देण्यात आले. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तके देऊन खाऊ वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन मुख्याध्यापक नितीन चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली झाले. दरम्यान या प्रसंगी शाळा क्रमांक सव्वीस चे प्रभारी मुख्याध्यापक धोंगडे सर, शाळा क्रमांक तीस चे मुख्याध्यापक नितीन चौधरी सर, शाळा क्रमांक एकतीसच्या मुख्याध्यापिका खान मॅडम, तसेच तिन्ही शाळांचे शिक्षक, पालक वर्ग, तसेच विविध शाळेतील समितीतील सदस्य व तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी तिन्ही शाळांच्या शिक्षकांनी आधी परिश्रम घेतले. दरम्यान या प्रसंगी Lokshastra Newsशी बोलताना मुख्याध्यापक नितीन चौधरी व दीपाली जाधव यांनी अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
नमस्कार, मी नितीन दिगंबर चौधरी, मनपा शाळा क्रमांक तीस मुख्याध्यापक. अ, आजच्या या पंधरा जून दोन हजार चोवीसच्या निमित्ताने आज आमच्या श- तिन्ही शाळेमध्ये नवागतांचं स्वागत अतिशय जोरदार पद्धतीने आम्ही केलेलं आहे. बैलगाडीवर या विद्यार्थ्यांचा परिसरातून प्रभात फेरी काढून या ठिकाणी जेव्हा आम्ही शाळेमध्ये त्या येऊ तेव्हा पुन्हा या नवागत विद्यार्थ्यांना चॉकलेट, गुलाब पुष्प आणि मिष्टान्न देऊन त्यांचं स्वागत करणार आहोत. तसंच पहिल्याच दिवशी आम्ही त्यांना त्यांच्या हातामध्ये नवी को करकरीत अशी कोरी पुस्तकं देणार आहोत. आजच्या या कार्यक्रमाचं अ, जे औचित्य आहे ते आमच्या शिक्षण विभागाचे अ, शिक्षणाधिकारी आदरणीय बी टी साहेब पा- पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून होत आहे आणि आमच्याच शाळेमध्ये नव्हे तर हा अ, शाळा प्रवेशोत्सवाचा गजर संपूर्ण महानगरपालिकेच्या शाळेमध्ये होत आहे. सध्या अ, काही अ, अ, आचारसंहितेच्या कारणास्तव या ठिकाणी आम्हाला परिसरातील अ, मान्यवरांना बोलवता येत नाही, त्यामुळे आम्हाला थोडं त्याबद्दलही थोडंसं हे आहे. परंतु जे आहे त्या प्रमाणात आम्ही आजचा कार्यक्रम नियमानुसार करीत आहोत. आमच्या तिन्ही शाळेमध्ये भरघोस असे विद्यार्थ्यांचे प्रवेश झालेले असून येणाऱ्या काळामध्ये या आमच्या शाळेमध्ये स्मार्ट स्कूल अंतर्गत संपूर्ण शाळा डिजिटल झालेली आहे. त्याच पद्धतीने इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाच्या धर्तीवर सेमी इंग्रजीतून शिक्षण दिलं जाणार आहे आणि इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना विषयवार शिक्षण दिलं जाणार आहे. आणि ज्याप्रमाणे म, खाजगी व्यवस्थापनामध्ये विषयवाईज शिक्षण दिलं जातं, त्याप्रमाणे तासिका बेसिकवर शिक्षक दिलं जाणार आहे. आणि संपूर्ण कार्यक्रम अतिशय छान पद्धतीने या ठिकाणी तिन्ही शाळेच्या वतीने करण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी आलात आणि आमचे मनो आमचे अं, कौतुक केलं, त्याबद्दल मी तिन्ही शाळेच्या वतीने आपलं.
दोन हजार चोवीस रोजी मनपा शाळा क्रमांक सव्वीस, तीस व एकतीस या शाळांमध्ये नवीन अ, नवागतांचे स्वागतासाठी प्रवेशोत्सव साजरा केला जात आहे आणि ही संकल्पना आमचे शिक्षणाधिकारी माननीय श्री बी टी पाटील साहेब यांच्या संकल्पनेतनं राबवली जात आहे. यासाठी आधी आम्ही एप्रिल मे मध्ये प्रवेशोत्सव साजरे केले होते. त्या अंतर्गत मनपाच्या सगळ्या शाळांचे नवीन उपक्रमांची माहिती पालकांपर्यंत पोहोचवलेली होती आणि त्याचंच प्रत्यंतर म्हणून आज पहिल्याच दिवशी आमच्याकडे बऱ्यापैकी अ, नवीन ॲडमिशन्स झालेले आहेत. तर आज पंधरा जून ह्या पहिल्या दिवशी आमच्या शाळेत नवागतांचे स्वागत, प्रभात फेरी आणि त्याचप्रमाणे नवागतांचे औक्षण करून स्वागत होईल, पाठ्यपुस्तक वितरण केले जाईल व या मुलांना नंतर मध्यान्ह भोजनांतर्गत मिष्टान्न देऊन त्यांचे स्वागत केले जाईल.
Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, सातपूर.